सारांशाने सांगायचं झालं तर पहिलं म्हणजे अशा क्षेत्रात असणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येकाशी संवाद ठेवावा लागतो. कोणी आलं भेटलं तर असं तर म्हणता येत नाही की तुम्ही माझ्या दालनात येऊच नका, चालायला लागा म्हणून. त्यामुळे संवाद, संवादातून हळूहळू दबाव आणला जातो. दबावातून ज्याला लक्षात येतं की फार मोठी शक्ती आपल्यासमोर आहे आणि आपण त्यात काही करू शकत नाही आणि एकटे आहोत, तिथे शरणागती तयार होते. आणि शरणागतीनंतर मै असं माणूस म्हणायला लागतो की ठीक आहे, थोडंसं काहीतरी करूया का मदत, आणि त्यातून मैत्री आणि शेवटी ब्लॅकमेलिंगच्या भीतीतून आणि अशा पद्धतीने शोषण हे तर अल्टिमेट झालं. म्हणजे चार वेळा बलात्काराचं बळी होणं आणि त्या प्रशांत बनकरबद्दल पण त्यांनी तक्रार केली होती. आणि या प्रकारनी जर का महिला डॉक्टर्सच्या बरोबर सगळ्याच आरोग्य यंत्रणातल्या लोकांवर दबाव असे आणले जात असतील तर ती खूप गंभीर बाब आहे. मला तर असं वाटतं आहे की या संदर्भात अशा पोस्टमार्टमच्या काळामध्ये जे लोक फोन करतात कारण नसताना, आणखीन कारण असताना, म्हणजे काही वेळेला लवकर रिपोर्ट द्या एवढंच म्हणणं असतं नातेवाईकांचं, त्याच्याबद्दल गोष्ट वेगळी, पण बऱ्याचशा वेळेला अशासाठी दबाव आणतात.
हं, हं. बर,
तर मला तर असं वाटतं की असे लोकांचे नंबर सरळ ब्लॅकलिस्ट करणं हे सुद्धा फार आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच या पद्धतीचं दबावाचं कारण काय आहे, लोक कोण आहेत, हे सगळं अर्थातच समोर येईलच याची आम्हाला सुद्धा खात्री वाटते आणि त्या पद्धतीने आता व्यवस्था का काम करतील.